नगरीला पुणे असं म्हणतात, पण आपल्या शास्त्रात त्याला पुण्यपटणम असं म्हटलेलं आहे. साऱ्या विश्वातलं पुण्य त्या पुण्या नगरातनं वाहत आणि त्याचे वाहक तुम्ही सगळे आहात. आज हा केवढा योग आहे की जे पुण्याचे स्रोत आहेत असे श्री शिव त्यांची पूजा तुम्ही इथे मांडलेली आहे. जोपर्यंत मनुष्य शिवस्थितीला उतरत नाही, जोपर्यंत त्याला आत्मसाक्षात्कार होत नाही, तोपर्यंत तो आंधळ्यासारखा वावरत असतो. कोणतीही मानवी धारणा ही एखाद्या छायेसारखी भ्रामिक असते आणि त्या धारणेला बस बघून धरून त्यावर आसन मांडून मनुष्य आपलं आयुष्य कंठित त्याला, कारण ज्यांनी हे बनवलंय तो मानव, ती मानव जात अजून त्या स्तराला आलेली नाही जिथे ती विश्वात्मकाला जाणेल. विश्वाचा आत्मा आपल्या हृदयात आहे. ज्या आत्म्यात आपण जाणू शकतो की हे सर्व विश्व एका परमेश्वराने बनवलेलं आहे आणि आपल्या सर्वांमध्ये त्याच परमेश्वराचा अंश हा आत्मा विराजमान आहे. वरपांगीपणाने किती आपण म्हटलं की आम्ही सर्व एक आहोत, आम्ही सगळे भावंड आहोत, तरी ती वरवरची भावना राहील. खोल आतमध्ये हृदयात तो आत्मा बसलेला आहे. फक्त आपलं चित्त जेव्हा त्याच्या प्रकाशाने आलोकित होतं तेव्हाच मनुष्य समजतो की खरोखरच आपण एका शरीराचे अंग प्रत्यंग आहोत.
आज आपण तेव्हा ही शक्ती आता समजा ते पाहायला पाहिजे. शिवतत्वामुळे सत्य जाणलं जातं, कारण मी सांगितलं की विश्वाची सर्व शक्ती जी आहे ती एका शरीरातनं वाहल्यासारखी आहे आणि त्यामुळे कुठेही काय होत असलं तरी सुद्धा तुम्ही ह्या शक्तीच्या द्वारे सामूहिक चेतनेत सत्य जाणू शकता. सत्य काय किंवा असत्य काय हे जे केवळ सत्य आहे, जे ॲब्सोल्यूट आहे, ते तुम्ही आत्म्यामुळे जाणू शकता. आणि ह्या प्रकाशाचा जो विशेष गुण आहे की जेव्हा हा प्रकाश आपल्या हृदयात येतो तेव्हा मनुष्य आनंदात रमण करू लागतो. आनंदाच्या उर्मी त्याच्या अंगात, त्याच्या बुद्धीत, त्याच्या वागण्यात, सर्व गोष्टीमध्ये एक चमक येते, एक विशेष मोहित करणार, उच्च पदाला नेणार असं एक व्यक्तित्व. कारण त्यांनी काय ह्या सृष्टीमध्ये असे वेगळे वेगळे ठेवलेले आहेत त्या बघितल्या पाहिजे. एक तर मी अमका आहे, मी तमका आहे, मी ह्या जातीचा, मी त्या जातीचा, मी ह्या धर्माचा, त्या कर्माचा. प्रत्येक जण आपल्याला अतिशहाणा समजतो. त्यात मी आहे का? मी त्याच्यामध्ये सामील आहे का? मी कोणत्या तरी एखाद्या ग्रुपचा किंवा एखाद्या देशाचा किंवा एखाद्या लहानशा गल्लीतला एक नागरिक आहे का? की मी परमेश्वराच्या साम्राज्यातला नागरिक आहे? स्वतःकडे जेव्हा आपण लक्ष देतो ध्यानामध्ये, कारण आपला संबंध आता आत्म्याशी झाला आहे. जसाच हा प्रश्न तुम्ही स्वतःला टाकाल, लगेच आत्म्याचा झोतच्या झोत तुमच्या समोर येऊन उभा राहील आणि आश्चर्य वाटेल की नाही बा, आपण विश्वातले एक आहे. एखाद्या लहानशा थेंबाने एक मोठ्या महासागरात मिसळावं आणि आनंदात रमावं असं का वाटू नये त्या थेंबाला? उलट त्या थेंबाचे आणखी अणू परमाणू होण्याकडे लक्ष का असावं त्याचं? कारण मानवामध्ये अनेक अशा गोष्टी एकत्र झालेल्या आहेत, त्याला आपण अहंकार म्हणतो, प्रतिअहंकार म्हणतो, मानसिक गोष्टी आहेत. ह्या सर्व गोष्टींच्यामुळे त्याची जी बुद्धी आहे किंवा त्याचं जे मन आहे ते एका प्रकारे प्रकारे मर्यादित झालेले आहे आणि त्या मर्यादा तो तोडू शकत नाही, तो समर्थ नसतो, त्याच्यामध्ये शक्ती नसते की ह्या मर्यादा तोडला पाहिजे. माझा समाज काय म्हणेल, माझे बाप काय म्हणतील, माझी आई काय म्हणेल. म्हणून आजच्या ह्याच्यामध्ये जे आदिशंकराचार्यामध्ये आहे तो सगळा ह्या आपण धारणा केलेल्या गोष्टींमुळे आहे किंवा आपल्यामध्ये ज्या धारणा केलेल्या गोष्टी आहेत त्यांच्यामुळे. लहानपणापासून आता आपल्याला जर शिकवलं की बा कोणत्या जातीचे लोक फार वाईट असतात, मग आपल्या डोक्यात ते बसलं म्हणजे बसलं, त्यांनी मर्यादा आल्या मग कुणी काही सांगितलं तरी सुटत नाही. पण एकदा का तुमच्यामध्ये विश्व धर्म काय आणि त्याचा प्रकाश किती सुंदर आहे तो पाहिला की मग वाटतंय काय मूर्खासारखं, आजपर्यंत मी हा अशा मूर्खासारख्या गोष्टीमध्ये कसा विरमलो होतो, मी का घोटाळत होतो. ही जेव्हा स्थिती येते तेव्हा म्हटलं पाहिजे की आपली प्रगती उत्थानाकडे राहिलेली. म्हणून सर्वप्रथम ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आत्म्याची पूर्ण जाणीव व्हायच्या आधी आपल्या बुद्धीमध्ये पूर्णपणे प्रकाश पडला पाहिजे. जे बुद्धीवर पांघरून पडलेलं आहे, जो अंधार आहे तो अंधार आपल्यामधनं गेला पाहिजे आणि त्यासाठी फक्त स्वतःकडे लक्ष नुसतं द्यायचं. आता एखादा मनुष्य अत्यंत क्रोधी आहे समजा, लहानपणापासून त्याला क्रोध येतो, कारण वातावरण त्याचं असं होतं, अशा वातावरणात राहिला जिथे त्याला क्रोधी व्हावं लागलं. पण म्हणा कोणत्या कोणत्या गोष्टीवरच बोजा घालतो त्याचा, स्वतःवर घेत नाही. त्या असं म्हणू की त्याच्या आईने त्याला त्रास दिला किंवा वडिलांनी त्रास दिला किंवा काहीतरी झालं म्हणून तो असा झाला समजा, एक घ्या अशी गोष्ट. आता त्या क्रोधी माणसाला जर तो क्रोध अजून जास्तोय तर अजून त्याच्या हातात आत्म्याची तलवार आलेली नाही. आणि ही आत्म्याची तलवार ही प्रेमाची आहे आणि फुलांनी गुंफलेली आहे. तर तिसरी गोष्ट लक्षात ठेवण्याची म्हणजे अशी आहे की आत्मा हा प्रेमस्वरूप आहे, निव्वळ प्रेम आहे. पण त्या प्रेमाला समजायला आपल्याला सुद्धा परत आत्मसाक्षात्कारच पाहिजे. आत्मन्येवात्मने तुष्ट आहे, आत्म्यानीच आत्म्याला जाणता येतं असं म्हणतात. म्हणजे असं आहे की जर तुम्हाला डोळे नसले तर तुम्ही स्वतःचे डोळे सुद्धा आरशात बघू शकत नाही. तसं जोपर्यंत तुम्हाला आत्म्याची ओळख झालेली नाही तोपर्यंत तुम्ही ह्या आत्म्याचं स्वरूप सुद्धा जाणू शकत नाही.
आणि ह्याचं मुख्य स्वरूप म्हणजे की हा नुसता प्रेमाचा पुंज आहे, प्रेम. पण ह्या प्रेमाला आपण जसं जाणतो तसं प्रेम नव्हे. त्या प्रेमामध्ये लालसा नाही, कोणत्याही तऱ्हेची उद्दामता नाही किंवा त्या प्रेमाला कोणतीही इच्छा राहत नाही.